सासरी राहायचं म्हणजे सासूरवास भोगणं भागच होतं. नगरला प्लेग सुरू झाला. आम्ही गावाबाहेर गेलो, पण करणार तरी काय? दळणाची अडचण फार व्हायला लागली. तशा ओळखी झाल्या होत्या शेजारी, पण लोकाकडे जाऊन दळण्याचा आम्हाला अगदी कंटाळा येत असे बाई. एकदा दिवाळीच्या सांज्याचं दळण करायचं होतं. त्या घरचे पुरुष घरी यायच्या आत मला घाईनी परतायचं होतं, म्हणून मी लवकर लवकर वैरण घालून दळायला बसले. पीठ जाडजाड यायला लागलं तरी ते काम तस्सं उरकून मी घरी परतले. सासूबाई काहीतरी आवरावर करत होत्या. ते जाड सांज्याचं पीठ नेमकं त्यांना सापडलं. त्यांनी मला झोपेतून उठवलं आणि विचारलं, पार्वती, हे जाड काय ग? मी झाला सगळा प्रकार त्यांना समजावून सांगितला, तरी वाटेल तशा बोलायला लागल्या मला. त्यांचा आवाज ऐकून बालकवी जागे झाले आणि त्यांना म्हणाले, आई, कोणाशी बोलतीयस ग? झोप आता. झालं. सासूबाईंना वाटलं मुलगा आपल्या बायकोची कड घेऊन माझ्याशी भांडतोय. तसे सगळे डबे उघडे टाकून सासूबाई निजल्या. आडपीठ मी पुन्हा दळलं आणि मग तो सांजा करून आम्ही खाल्ला. पण सासूबाईंच्या डोक्यातून तो सांजा काही गेला नाही. त्यांच्या तोंडाचा पट्टा एक सारखा सुरूच. त्यांनी माझं इतकं डोकं उठवलं की कान अगदी किटले बाई माझे. मग मी दिलं उलट उत्तर. तेव्हापासून माझं वाटोळ करण्याचा त्यांनी अगदी चंगच बांधला. त्यांनी बालकवींचं मन इतकं कलुषित केलं की बालकवींना मी अगदी डोळ्यासमोर नकोशीच झाले. त्यांच्या कारवायांना इतकं यश आलं की माझ्या आई वडिलांनी त्यांच्या जेवणात विष कालवलं असंही त्यांनी त्यांच्या मनात भरवलं. मला घरातून बाहेर काढलं तेव्हाच त्यांचा जीव शांत झाला. माझ्या जाऊबाई अन्नपूर्णाबाई मुलीला घेऊन बसायच्या, कामाला हात पण लावत नव्हत्या. सगळं काम मलाच रेटावं लागायचं. आणि काही अधिक कुणं बोललं तर हो, तुला भाऊ नाहीत, बहिणी नाहीत आणि मुलबाळही नाही म्हणून हिणवायच्या. आता मला मोल नव्हतं तर मी कुठून आणायचं बरं?
अशीच दुःखामध्ये संसाराचा राम रगाडा रेटत होते आणि तशातच वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी मला वैधव्य आलं.